काऊन हो बाई, किती वेळची गेलती? हा, आली का तुझ्या मैत्रिणीला भेटून?
हो आप्पा, आली ना, आली, किरणला भेटून आली। काऊन बाई राधिका, हा तुझा चेहरा काऊन असा उतरल्यासारखा झाला किरणच्या इथून आली तेव्हापासून? अहो आई, तुला काय सांगू, किरणच्या इथं लयच बेकार काम झालं म्हटलं। कायचं व, कायचं बेकार काम झालं? अहो आई, तिची भावज आहे का काय होय बाप्पा, काही समजतच नाही मले। भल्ली वज्जरच बदमाश आहे बाप्पा तिथं। हे पाय राधिका, मी आता तुला पहिलेच सांगितलं होतं का तिची भावजाई चांगली नाही आहे म्हणून। हा आता तर त्याही पाहून घेतलं म्हटलं डोळ्यानं, पाय अशीच आहे ते। अहो आई, मंदा काकूसाठी लयच बेकार वाटून राहिलं, कशा राहत असन हो त्या। अहो मी आता गेलती तिच्या घरी, अहो एवढी भांडून राहिली ते, एवढी भांडून राहिली म्हटलं ते किरणची भावजाई मंदा काकूसोबत का काही विचारूच नको। आता त्या पिंट्यानं लव्ह मॅरेजच केलं, पण अशी जराशी तर पाहा लागत होती, कशीची कशीच आहे बाप्पा। आता काय करतं, हां तिला अशीच भेटली तर काय करणार आहे बिचारी। हाव ना बाई, हां बिचारी मंदा काकू कशी झेलत असेल तिला दिवसभर काय माहीत। आणि त्या किरणले जरा असं सुख नाही आहे, बिचारी झोपली होती बाळाजवळ आणि ऐकलं त्याचं भांडण तर चालली गेली पाहाले। म्हटलं तिलाही चैन नाही आहे, तिलाही लय बेकार वाटून राहिलं। हो माय, तुझ्या समोर झालं काय हो भांडण? तुझ्या समोरही भांडून राहिली होती का ते? नाही तर काय आई, हां तुला काय सांगून राहिली तेव्हा पाचची, माझ्या समोरच झालं भांडण त्याचं। आणि काय काय बोलते तुला माहिती आहे का काय म्हणून राहिली होती ते भांडणात? काय म्हणे हो बाई, काय म्हणे ते भांडणात? अहो एवढे मोठे बाल्टीभर कपडे होते आणि काय म्हणते म्हणे मंदा काकूले म्हणे धुवा म्हणे। सांग ते घरचं करण बिचारी का त्या बाळंतिनीचं करण का तिचं करण? हो माय बाई, कपडे धुवायला लावते का ते? म्हणूनच मंदा बाहेरही नाही निघत व जास्त, अशीच थोडा वेळ सामान गिमान आणण्यासाठी दिसते फक्त, घराच्या बाहेरही नाही निघत। आम्हाला असं वाटे का बा तिची सून अशी आहे म्हणून ते निघत नसन। अहो आई, दिवसभर खोलीत राहते म्हणे किरण म्हणे, आणि काही बोलत नाही ना चालत नाही म्हणे। त्या किरणच्या बाळाला तर म्हणते घ्यायला नाही आली म्हणते ते, अशीच आहे म्हणते बाप्पा, भल्लीच हे अवदास आहे म्हणते।
अहो बाई, ते जाऊ दे, आता काय करणार आहे, त्याची परिस्थिती तशी झाली त्याच्या घराची। हा सगळं म्हटलं चौका चौकात इथेच गोष्टी होती तिच्या सुनीच्या। हा त्याची गोष्ट राहू दे। काय म्हणते तर माझ्या मोबाईलवर फोन आला होता, तुझी पाहुणे येऊन राहिली म्हणते घ्यासाठी म्हणते।
हे पा बाबा, तुम्ही असेच करता। ते मै पोरगी येऊन राहिली होती राधिका, तेव्हाही तुम्ही मला सांगितलं नाही का राधिका येऊन राहिली म्हणून। हा तिचा फोनही आला होता आणि आता पहा बरं जवळ येऊन राहिले तर ते तुम्ही मला नाही सांगितलं, तिला सांगून राहिले, मी बंदोबस्त केला असता।
हो बाई, म्हातारपण आलं ना विसरूनच जा तुम्ही। पाय बरं सांगायच्या गोष्टी, आता ते राधिका सांगून राहिली त्याच्यावरून मला आठवण आलं। आता मी काय करत जाईन, मोबाईल काही नेत नाही जाईन सोबत, मी नाही काय घरीच ठेवत जाईन तुझ्यासाठी मोबाईल। हा फोन गिनं येते, मी तर बाहेरच राहतो तसाही चौकात बसला, अन् कामाचे फोन राहते, तू बोलून घेत जाय मग।
हा बाबा, असंच करत जा, घरी ठेवून घेत जा फोन, मग कोणाचे फोन येते तर माहीत पडते। पण आप्पा केव्हा यायला सांगितलं होतं? येई ना
हो बाई, येतो म्हणे, दुपारपर्यंत येऊन जातो म्हणे।
बाई, दुपार तर झाली आता. पाय बरं तुझे बाप्पा कशी करते, सांगितलंही नाही म्हटलं मले. आता मी लवकर लवकर स्वयंपाकाची तयारी करतो. अहो आई, एवढी काय गडबड करतो? अमाय, गडबड नाही करू तर काय करू? सकाळ पाचचे निघाले असन ना. आणि तू तर म्हणे का गाड्यातलं गर्दी राहते म्हणे, आणि काय जेवण घेऊन केलं असन ते ना घरी घरून निघाले असन तर मी लवकर लवकरच करतो बाई स्वयंपाक. अहो आई, टेन्शन नको घेऊ, मी करू लागतो तुले. घबरावू नको बरं तू. चल, आपण दोघी मिळून करून घेऊ. हो बाई हो, चल बरं, वेळ नाही आहे जास्त. चांगलं नाही वाटन मग, म्हणून घरात येऊन गेलो आणि स्वयंपाकच नाही झाला. चल मग मदत कर, आपण लवकर लवकर करून घेऊ. माय, राधिका किती दिवसाच्या बाद आली होती मला भेटाले, पण हे माई भावजाई म्हटलं तिच्यासमोर म्हटलं पुऱ्या घराची म्हटलं हिनं हे नाही ठेवली. हां, किमान आपल्या घरी पाहुणे आले तर त्याची तरी लाज ठेवा जराशी. हां, त्याची इज्जत नाही करत ते बायको आहे का काय होय बाप्पा. काहून हो बाई किरण, झोपली नाही का मग अजून? झोपून जाय ना जराशी. काय बाई, कायची झोप लागते मले? घरात असा धिंगाणा चालू राहते आणि म्हटलं मनही नाही लागत म्हटलं मय. काय करतो बाई आता, वाईट तर मले वाटून राहिलं. बिचारी एवढ्या दिवसाच्या बाद आली घरी आणि म्हटलं असा धतिंगच पाहायला भेटला तिले. हा, त्याच्या पहिले तर आपल्या इच्छा बघारनं म्हटलं तिले हाकलूनच दिलं होतं म्हटलं. हा, ते तर तिची पोट्टी साधी सुधी आहे म्हणून एवढं काही तिनं ती जीवावर घेतलं नाही. हा, दुसरी राहिली असती तर आली नसती आपल्या घरी. ह्या आपल्या इच्छा लागटच्या ना म्हटलं कोणी घरी आले नाही पाहून राहिलं. आणि तुले तर माहीत आहे बाई, मी तर तिले तोंडच देत नाही का कुठं भांडणं होईन बा म्हणून. पण ते सोडते कुठं मले, ते तर फक्त पाहतच राहते वाट का कुठं भांडणं करायला भेटते मले आणि कुठं नाही. आई, जर असंच राहिलं आणि तुझे जवळ आले तर कसं वाटन व? मग तर ते मला येऊ नाही देईन म्हणून तुझी भावजाई तर म्हणून भल्ली भांडखोरी आहे म्हणून कायले जातं म्हणून तुझ्या मायच्या इथं म्हणून. माय, त्याचा तर मलाही आहे हो बाई, मलाही विचार आहे म्हटलं त्याचा. आता काय करू मी? जर जवयासमोर अशी भांडली हे माझ्यासोबत तर काय करन मी? जाऊ दे आई, तू टेन्शन नको घेऊ. हां, दादा येईन ना तर दादाच्या कानावर टाक ना गोष्ट. दादाच्या कानावर? हो, तुझ्या दादा चांगला राहिला असता तर हे कायले आली असती आपल्या घरात? हा, आणि आपल्या घराचा धिंगाणा केला असता. दादाच तर बरोबर नाही आहे, मग वहिनी कशी बरोबर राहील? त्याला तर म्हटलं मीच वाईट वाटतो म्हटलं. त्याले बायको लय चांगली आहे आणि आपणच वाईट आहे असा झाला तो आता. कसाच झाला, कायच दिलं बिचारीनं आणि कायच नाही काय माहीत. नाही नाही, तू समजावून पाहिजे, समजून जाईन ना तो, सांगन मग वहिनीले. अहो बाई, तुले काय वाटते का मी त्याला सांगितलं नसन काय हिच्या बाऱ्यात? अहो म्हटलं सांगितलंही ना तर तो म्हणते तुमचं तुम्ही पाहत बसा म्हणते. काय आहे तर म्हणते तुम्हीच तशा झाला म्हणते, असं म्हणते तो उलटा. पण तिला समजावत नाही म्हटलं उलिसा काही. आणि घराचा असा धिंगाणा होऊन राहिला, आपल्याकडून तर पाहायला नाही जात बाप्पा. कसाचं कसंच घर झालं आता हे.
पहा बरं, अशी आहे मी सासू। हा म्हटलं जरासं का तेवढे कपडे धुवून द्या म्हणून, तर नाही धुवून देतले। हा एवढे पैसे लावून म्हटलं मी हे ब्युटी पार्लरमध्ये गेली होती, काय म्हणते याले, हे हे नखईचं करून आली ना मी, नखईचं करून आले। आणि आता जर कपडे धुतले असते तर मग ते खराब नसतं झालं काय? एक तर पूर्ण 15 दिवस झाले यायले पैसे मागून राहिली म्हटलं ब्युटी पार्लर जासाठी, तर त्यानं आता कुठं पैसे दिले आणि आता कुठं मी करून आली आणि एवढे मोठे कपडे धुतले आणि ते नखं खराब झाले म्हणजे। हा आणि माझ्या सासूले काय आहे, कुठं जाते ते, घरातच तर राहते, ओलीशे धुवून द्या म्हटलं तर। हा मोठी मस्ती आहे ते, मस्ती आले पोरीचं कसं करते, माया नाही करत, माया करायले बरोबर आहे ना, सून सूनच असते, पोरगी पोरगीच असते, बरोबर म्हणत होते पहिलेचे लोक। सुनीचं म्हणे पोरीसारखं कोणी करत नाही म्हणे। आता गमून तर काही राहिलं नाही, कपडे आहे धुवाचे, जाऊ दे धुवन मग, काय नको खराब करू का मी कपड्याचे आहे ना। असं करतो मग आईलेच फोन लावतो आणि सांगतो तिले हिची कथा कशी करते म्हणून, मै सासू भली बदमाशा म्हणून, मै सासू म्हणून फोनच लावतो आता तिले। जाऊ दे फोन नाही लावत, यकीने ऐकलं गिकलं आणि त्या माझ्या नंदेचे कान तर इकडेच राहते म्हटलं, बाळ झालं पण सारं ध्यान तिचं मग इकडेच राहते का काय करते खोलीत आणि काय नाही। काय करतोस तुम्ही खोलीत? अभ्यास करतो ना मी, पेपर द्यायला लागते ना मला। ते वेगळी गोष्ट आहे का 12वीत मध्ये 2 विषय राहिले, पण निघन ते 2 विषय, निघन विषय मगच तर मी तयारी करेन ना पेपराची। हा म्हणून तर मी खोलीत राहतो आणि मला म्हणते खोलीत राहतो खोलीत राहतो म्हणून। आता हे आले म्हणजे ड्युटीवरून येले, यायले सांगतोस ना मी, सांगतोस यायले हां कशा करते तो माझ्यासोबत म्हणून, हां मला म्हणून अशा अशा म्हणते म्हणून ह्या म्हणून, हां थोडेसे कपडे धुवायला सांगितले तर म्हणून। नाही असं नाही सांगा लागन, नाही तर ते तर उलटे मलाच म्हणून। हां त्याला नाही काय मस्त नमक मिरची लावून सांगतो म्हटलं आणि चांगली म्हटलं माझ्या सासूला म्हटलं बोलण्यात ऐकायला लावतो म्हटलं त्याच्या हातचे। हां लस लस शेपारली मी सासू शेपाराले, हां तिला चांगलीच सांगायला लावतो ना, चांगलंच गोष्ट ऐकवायला लावतो ना मी। आई तरी मग गोष्ट ऐक तू, तू नाही काय दादाच्या कानावर गोष्ट टाक, त्याला इथंच बोलव जो माझ्या रूममध्ये आणि आपण नाही काय त्याच्याशी बोलू याविषयी, नाही तर चांगलं नाही आहे ना हे तर बायको म्हटलं पुरं नातलगीसोबत तोडून ठेवून म्हटलं आपल्याला, म्हटलं हे जशी आहे ना म्हटलं तशीच आपल्याला एकलकोंडी राहायला लावन हे। बरं बाई तू म्हणतो तर एक वेळा अजून बोलून घेतो मी, पण याच्या अगोदर मी लय वेळा म्हटलं म्हटलं त्याले का तुझी बायको काही बरोबर व्यवहार करत नाही म्हटलं घरात, पण तो म्हणते जाऊ द्या जाऊ द्या, कानावरच घेत नाही मी गोष्ट। पण आता तू म्हणून राहिली ना ती एक वेळा अजून समजावून पाहिन। आता काय कराशील राहिलं समजावाच्या व्यतिरिक्त, तेच आहे आता गोष्ट। अगं आई बाळ उठलं वाटते, पाय ना मी बाळाला घेतो आणि जाय तू उरले सुरले कामं करून घे, पाहू मग काय विचार करा लागते तर। अमाय उठला काय माय नातू, उठला का मा? किती वेळचा झोपला होता? मी काय म्हणतो किरण, तू नाही काय घरात जास्त काही लक्ष देऊ नको आणि टेन्शन काही घेऊ नको, तू फक्त तुझ्या बाळाले पाय म्हटलं, मी काय आहे मय सांभाळून घेतो, तू जास्त लोड नको घेत जो बरं मया। घे घे बाळाले घे, लढून राहिलं ते। हो आई घेतो ना घेतो।
हे पहा बा, अशी आहे बा आमची कहाणी। आम्हाला सून अशीच भेटली, काय करावं आता, नशिबाले पुरते म्हटलं ते। आणि असे व्हिडिओ बनवतो बा आम्ही। जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असेल तर आम्हाला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओ शेअर करा आणि पुढच्या व्हिडिओची वाट पहा। बरं किरण, घे तू बाळाले घे, येतो मी। हा, पूर्ण कामं गिमं करून घेतो आणि मग येतो तुझ्याजवळ। तू झोपजो मग आणि मी बाळाला घेऊन बसा ना।